पप्पा तुम्ही तरी काय खाताय?
आता ना रिक्षा बुक कर लवकर, चल.
हा
लाडू खाऊन झाला माझा, चला आता.
लाडू बिडू खाताय?
हा मग.
पप्पा, आपण गाडीने जाऊ ना. ए गाडीने पावता नाही आहे.
वेट, पाऊस जाऊ दे, सांगतो काय मॅटर आहे. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, गेल्या तीन चार दिवसापासून आम्हाला जायचं होतं बाहेर. सांगतो लवकरच कुठे जायचं होतं. आणि पाऊस जो आहे तो तीन चार दिवसापासून कंटिन्यू चालू आहे. लास्ट टाइम पप्पा आणि मी आम्ही बाहेर निघालो पण होतो काही कारणास्तव, पण अर्ध्या रस्त्यात नाही बोलू शकत, थोडंसं पुढे गेलो आणि पप्पा बोलले चल रिटर्न, कारण खूप पाऊस येतोय. कारण पप्पांना दमा असल्या कारणाने पप्पांना भिजायला पण होत नाहीये आणि पाऊस गेल्याशिवाय कुठे जाता पण येत नाही. काय बोलतो बेटा, कसा आहेस तू?
आता मी चाललो.
मित्रांनो, हा आहे मम्माअर्थचा glow pore blurring primer with vitamin C and turmeric. Silicone base primer आहे जो की आपल्या मेकअपला एक मॅटिफाय आणि लॉंग लास्टिंग बेस देईल. हा खूप इझिली ब्लेंड होतो. तुम्ही याला अंडर मेकअप किंवा विदाऊट मेकअप सुद्धा यूज करू शकता. हा अप्लाय केल्यावर फेसवर जो लास्ट पोर आहे तो चांगल्या प्रकारे ब्लर होतो. तर चला हा यूज कसा करायचा ते बघू. त्यामुळे स्किनवर नॅचरल ग्लो सुद्धा येण्यास मदत करतो. मेड सेफ आहे, लॉंग लास्टिंग आहे, ब्लर पोर्स. ह्यामध्ये व्हायटमिन सी आहे जो स्किनला ब्रायटन करण्यास मदत करतो आणि टर्मरिक म्हणजे हळदी जी आहे ती नॅचरल ग्लो आणण्यास मदत करते. त्याचबरोबर हा आहे मम्माअर्थचा hydra glow full coverage foundation vitamin C and turmeric सोबत एस पी एफ फिफ्टी आहे. तर चला हा यूज करून पाहू आपण. सन प्रोटेक्शन आहे. ह्यामध्ये जो व्हायटमिन सी आहे तो स्किनला ब्राईटअप करण्यास मदत करतो, स्किनला बारा तास हायड्रेशन देण्यास मदत करतो. हा फाउंडेशन सहा सात शेडमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. ह्यामध्ये टर्मरिक जे आहे म्हणजे हळदी, ती आपल्या स्किनला अँटीऑक्सिडंट प्रोटेक्शन सुद्धा देते. बारा तास आपल्या चेहऱ्यावर हे राहणार आहे. लाईट वेट फॉर्म्युलामध्ये आहे आणि तसेच आपल्या चेहऱ्यावरील जो घाम येतो तो सुद्धा कंट्रोल करण्यास मदत करेल. म्हणजे घाम आला तर या फाउंडेशन कुठे असं विस्कटणार नाही आहे. मेड सेफ आहे, डर्मॅटॉलॉजिकली टेस्टेड आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असतील तर तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, पर्पल इत्यादी ऑनलाईन ॲपवरून सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा आजूबाजूच्या जनरल स्टोर्समधून सुद्धा विकत घेऊ शकता. हा माझा कुपन कोड आहे, तो यूज करा आणि ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळवा. Link in description.
Ganpati Ganpati आणायला.
तर मित्रांनो, मी बच्चाला विचारलं कसं आहे, तर बच्चांनी सांगितलंय सगळ्या गोष्टी, कसली तयारी चालू आहे. ए बेटा, आता आम्ही गणपती ठरवायला जातो, कारण की हर वर्षी आम्ही दोन महिने अगोदर गणपती ठरवतो, कारण की आमचं चलचित्र असतं, जे गणपतीचा डेकोरेशन असतो तो म्हणजे महाभारत जे रामायण असतात ते असतो आमच्या घरामध्ये. जेव्हा म्हणजे गणपतीचा डेकोरेशन हा, नाहीतर बाकीचा वेगळा अर्थ काढू नका.
पप्पा, मला गणपती कपडे घालू दे.
हा बेटा, गणपतीचे कपडे घालायचे म्हणजे गणपतीचे कपडे घालू दे म्हणजे गणपती आणायला चाललाय ना भेट बच्चा आता, तर नवीन कपडे
गणपती आता ठरवायला जायचं आपल्याला. तू जाणार ना बाबा बरोबर?
मी मग उचलणार, मग काठी करणार.
हा
उचलणार गणपती, आरती करणार.
हा, गाडी करणार, आरती करणार.
आरती अगं काय खरंच
अरे काय वेदांत तू पण.
बस.
बच बच्चेची माझ्या तब्येत नाही बरी आहे, त्याला छाती जाम झाले, तरी त्याला औषधं पण आणतो डॉक्टरकडनं, आयुर्वेदिक पण औषध करते. अं, त्याला ओवा, चाफा, त्यात तुळशीचा पान टाकून त्याला उकळून त्याचा पाणी पण देते. अजून तुमच्याकडे काय औषध असेल तर तुम्ही सांगा आयुर्वेदिक. तर बाबूची छाती जाम झालेली आहे.
तर पाऊस पण एवढा आहे की आम्ही गणपती ठरवायला चाललोय पण त्याचा मुहूर्त निघत नाही. काल गुरुपौर्णिमा होती, त्यानिमित्ताने पण जायचं होतं.
पप्पा मग गाडीचे दे, गाडी उदे.
हा बेटा, हा गाडी येऊ दे.
गाडी येऊ दे.
हा
अरे बापरे, गाडी येऊ दे. ए बेटा, काल गुरुपौर्णिमा होती, तू कुठे गेला होता काल आई बरोबर?
हा इथे बिल्डिंग, इथे सोने मामी जमतात.
कुठे? स्वामी मामाच्या मठात गेला होता.
पाच पदांना दिसताना दादाला दादा
हा दादा आलेला तिथे? कोण?
माझा मोठा दादा.
अर्पिता ताईचा मुलगा.
अर्पिता ताईचा मुलगा आला होता.
<laughs> हा
ओके, मोठा दादा आला होता तिथे. मग तू स्वामी बाबांच्या पाया पडला?
हा
कसा पडला पाया?
दाखव बाबा.
आणि काय बोलतो तू? तर आज वेदांची तब्येत थोडीशी डाऊन आहे, त्याच्यामुळे वेदांत थोडा मूडमध्ये नाहीये.
हा,
आणि गणपती ठरवायला जायचं आहे आम्हाला.
आणि आजच जावा. हा, आता आज उद्या आज उद्या नको आता.
आई पाऊस येतोय, पाऊस येतोय.
अरे आता रिक्षाने जावा ना, ठरवायला काय रिक्षाने जावा.
ते पण आहे बरोबर. काय रे,
आई गाडी उदे.
अरे प हा, दोन महिने अगोदर ते बुक करावं लागतं.
गाडी येऊ दे ना आई.
आता या वर्षी तर आता एकच महिना राहिलाय, तरी अजून यांचं बुक होत नाही. किती आता म्हणजे पाऊस असून दे काय पण असून दे, बुक करायला जावा म्हणून.
पप्पा मामा दे पप्पा तिथं कपडे घालून
आता आमचे चलचित्र असतात ना, मग आम्हाला लवकर मूर्ती भेटत नाही मग.
तर आम्हाला जशी पाहिजे तशी मूर्ती म्हणजे भेटत मिळत नाही बनवून, कारण की जसे चलचित्र असतात, जसं रामायण महाभारत बोला किंवा राम सीता किंवा हनुमानजी, असे म्हणजे चलचित्र असतात, त्या हिशोबाने आम्हाला गणपतीची मूर्ती ठरवायला लागते.
मग
आणि इथे विरारमध्ये क्वचितच आहेत जे बनवून देतात. लास्ट टाइम आम्ही म्हणजे विरारमधूनच आणला होता गणपती, पण त्याच्या अगोदर पहिला आम्ही जोगेश्वरीवरून आणायचो.
जोगेश्वरी. हा
पण आम्हाला कोणीतरी भेटलं विरारमध्ये की बाबा चल आम्ही देऊ बनवून, तर आम्हाला थोडं रिलॅक्स झालं की चल आता विरारमध्येच कोणीतरी देतोय बनवून.
हा.
तर आम्ही लवकरात लवकर आता तिथे जाण्याचा प्रयत्न करतो. लवकरात लवकर म्हणजे आत्ता लगेच नाही, तीन दिवसापासून प्रयत्न करतोय.
आणि आता तर गेल्या वर्षी आम्हाला ज्या मूर्त्या भेटल्या म्हणून त्या आता नाला सोपाराला गेल्यात.
ते विरार ईस्टला होते, ते आता नाला सोपाराला गेलेत.
हा
तर ठीक आहे, जोगेश्वरीपेक्षा नाला सोपारा तरी बराच आहे ना.
हा, तेच ना, रिक्षाने जरी जाऊन या पटकन.
पप्पा तुम्ही तरी काय खाताय?
आता ना रिक्षा बुक कर लवकर, चल.
हा
लाडू खाऊन झाला माझा, चला आता.
लाडू बिडू खाताय?
हा मग.
तर पप्पा लाडू खातात, गणपती बसले नाही की इथे लाडू मोदक खायला चालू. आनंदाचा वातावरण फुल कायदेशीर, आता एकदम मज्जा येणार आहे गणपतीचे दहा दिवस फुल धमाल. पण त्याआधी तुमचा भाऊ दहीहंडीला जाणार आहे, दहीहंडीच्या प्रॅक्टिसला जाणार आहे, खूप एन्जॉय करणार. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला Shorts इन्स्टा रील्सवर बघायला मिळणार आहे. बेटा इथे तू कपडे नाही घातले, तू नाही येत आहे गणपती बाप्पा ठरवायला येत नाहीस तू, बोल लवकर. मग चला लवकर कपडे घालून ये.
मग जा कपडे घालून जा पटकन.
आता बघू वेदांतला खूप मागे लागणार आहे की मला हेच कपडे पाहिजे, हे नको, म्हणजे त्याला चड्डी नकोय, हाफ Shorts नको, त्याला फुल पॅन्टच पाहिजे.
फुलच पॅन्ट पेंडे पाहिजे. पप्पानी पेंडली, बाबांनी पेंडली, तर मी पण फुलच पॅन्ट पेंडणार आहे.
आता सीन काय आला माहिती आहे, पाऊस जर्रा पण नव्हता, जर्रा पण नव्हता पाऊस.
मग जरा पण नव्हता
आणि जसा आईने बडबड चालू केली, जा लवकर आताचा दिवस चांगला आहे, ते काल जायचं होतं, आता तर जा पाऊस नाही. आणि बघतो तर काय धो धो पाऊस आला.
जो जो पाऊस आला.
तोच मॅटर मी बोललो की बघा हा मॅटर काय आहे तो इथे. तर चला आता आमची तयारी चालू आहे, आम्ही चाललोय गणपती ठरवायला. कोणता गणपती, ऍक्च्युली आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला खरंच माहित नव्हतं की पप्पा कोणता गणपती ठरवायचे.
हम्म
डायरेक्ट गणपती बसल्याच्या नंतर आम्हाला कळायचे अच्छा ही मूर्ती आहे म्हणून.
माहिती पडायचं. हा,
पप्पा सांगायचेच नाही, फुल सस्पेन्स ठेवायचे.
कोणालाच नाही सांगायचे ते,
डेकोरेशन काय बनवायचे, मग आम्ही आईला सांगायचो, आई विचार ना पप्पांना, विचार ना. आईला पण माहिती नसायचं. मग जेव्हा डेकोरेशन बनवायचे पप्पा त्याच्यावरून आम्ही अंदाज लावायचो की चला बाबा पाण्याचा सीन आहे, काहीतरी चलचित्र हलताना आहेत.
मला पण माहिती नव्हतं. हा
मग गणपतीची मूर्ती जेव्हा आम्ही आणायला जायचो रात्री बारा वाजता मुंबईला, तेव्हा मुंबईला राहायचो तेव्हा, आणि आणायला जातो तेव्हा आम्हाला कळायचं अच्छा म्हणजे अशा प्रकारे डेकोरेशन आहे.
हा, मुंबईला
तर
लहान लहान पोरं होती ना तेव्हा, त्यांना काय समज पडायचं.
तर चला मित्रांनो आता आम्ही चाललेलो आहोत, बघू मूर्ती. तुम्ही पण बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मूर्त्या कशा प्रकारे. खूप सुरेख सुरेख अशा मूर्त्या तिथे असतील. ही घेऊ का ही घेऊ, ही ठरवू का ती ठरवू, पण आपण बनवून घेतो कारण की आपल्याला चलचित्राच्या हिशोबाने. तर चला आपण वेट करू थोडासा.
पाहुणा येत ना?
पाऊस येतोय बेटा, चला रिक्षाने तर जायचं पप्पा,
नाही. पप्पा, आपण गाडी गाडीने जाऊ ना. ए, गाडीने पावता नाही येत.
ये आता
गाडीने जाऊया बोलतो, पाऊस नाही लागणार गाडीने. थांब बेटा, रेनकोट घाल, रेनकोट घे तू, रेनकोट घाल.
लांब असेल तर परत.
तर मित्रांनो चाललेलो आहोत गणपती ठरवायला आणि बच्च्याची तुम्ही हुलाहुल बघितलीच असाल की पप्पा रिक्षाने नको गाडीने चला, पाऊस नाही लागणार. आणि तिथे मला वाटतं Bachha मचावणार आहे, कारण की बच्च्याला Bachha बोलेल गणपती ठरवायला नाही, गणपती घेऊनच येऊ आपण सांगते. तिथे बच्च्याची हुलाहुल मला माहीत नाही कशी असणार आहे. चला भेटू आपण आता थेट, बघू आता रिक्षा मिळते का काय मिळते, त्या हिशोबाने आपल्याला जायचं आहे. पाऊस येतोय म्हणून, नाही तर बाईकवरच गेलो असतो आम्ही. तर वाट पाहतोय रिक्षाची, Bachha पण येतोय आता तिथून. तर भेटू आपण डायरेक्ट गणपती ठरवायला जाऊया आपण. अजूनपर्यंत तरी Bachha आलेला नाही, कारण की त्याला रेनकोट वगैरे घालतायत तिकडे, कारण की ऐकत नाही Bachha, बोलतो रेनकोट वगैरे नको. बघा खूप टाइम झाला इथे आम्ही उभा आहे. अरे चला लवकर. फायनली बच्चाची एंट्री झालेली आहे, बघून घ्या तुम्ही. जायचं ना बेटा,
चल, हात पकड, हात पकड, हात पकड सगळे.
हात पकड बेटा, बाबाचा हात पकड. Very good.
इकडे इकडे इकडे, इकडे.
पाऊस पण रिमझिम चालू आहे इथे आणि बच्चाचा आतापासूनच चालू झालाय.
पाऊस रिमझिम आहे, मध्ये मध्ये लगेच पट पटकन असा धोधो पाऊस येतो, पूर्ण भिजवून टाकतो. बच्च्याला वाटलं गाडी ती येते, तर बच्च्याला वाटलं त्या गाडीने जायचंय, पण रिक्षाने जायचंय आम्हाला. बस बेटा लवकर, मी बसू काय?
आम्ही तिकडून जाऊ नको थांब.
जावा लवकर. इथून इथून बसा बाप्पा, इथून बसा बाप्पा, बोलतोय इथून बसा, इथून फिक्स आहे हो. काय बाप्पा तुम्ही या इथे,
फिक्स ठेवलं तुम्ही?
खुल्ला आहे पण ते भाऊ कपडे ह्याच्याने पुस ना जरा थोडं दे. बस आहे घ्या, thanks. जायचं ना बेटा?
हा.
Ganpati Bappa Mangalmurti.
Morya Morya.
Very good very good. Bachcha पण झोपून गेले आता. काय बाप्पा झोपला?
हा झोपला तो बाबू. ए उठ, झोपायचं नाही.
मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत आपल्या गणपतीच्या कारखान्यामध्ये. आणि इथे जेव्हा आम्ही पोहोचलो त्या काकांच्या चेहऱ्यावर वेगळीच स्माईल आली एकदम कडकमध्ये. आणि इथे आता Bachha काय बोलतोय ते बघा.
बाबू बाबू डेकोरेशन काय करायचंय?
बाबा पप्पा आपण ते गणपती घेऊ.
हे काढ ना, खोल नाही,
ते काढ, हे काढ, हे काढ.
काढते गणपती बघ.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची.
बाबा आपण ते गणपती घेऊ. पप्पा एवढं तो गणपती.
हा ओके.
कुठचा पाहिजे?
हा.
काय खातो बेटा तू? कोणी दिला तुला? Thank you बोलला तू? बोल thank you बोल.
Thank you.
हा.
Welcome. Welcome.
<laughs> मित्रांनो, इथे बच्च्याची हुलाहुल चालू होती आणि इथे जे ताई जे आहेत ते बच्च्याला गणपती बाप्पा दाखवत होते, तुला कोणता गणपती बाप्पा पाहिजे घरी घेऊन जायला, कोणता नाही. आणि इथे आमचं डिस्कशन चालू आहे की आम्हाला कोणतं चलचित्र बनवायचं आहे.
फुले बघ, हे बघ किती कलर मारला.
कुठे बघू? हा
कलर बघ.
कलर बघू. ओके, हा छान आहे रे.
हा
तुला कोणता पाहिजे?
तो बाला.
हा पाहिजे.
हा बोटात.
Okay okay. Finally decide झालेलं आहे की आम्हाला कोणती मूर्ती घ्यायची आहे, कोणतं चलचित्र बनवायचं आहे. आणि इथे पावती वगैरे फाडण्यात चालू आहे. आणि इथे आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत आमच्या घरी, गणपती ठरवून आलेलो आहे.
चला बेटा.
किती झाले?
तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलेलो आहे. हे बेटा प्रतिभा, रेनकोट काढ देता. आणि गणपती ठरवलेला आहे. तर चला पुढे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील, खूप छान असे Family ब्लॉग आहेत. आणि आपली दहीहंडी पण येते, दहीहंडीवरती नवीन नवीन कॉन्सेप्ट बघायला मिळतील. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.